नमस्कार यूट्यूब फॅमिली, साडेसात वाजले बघा. आमचे गुत्तेदार आले बघा. हे बघा, अर्ध्याच्या वर झालं पण मी आता शेता शेतात येईपर्यंत. हे बघा, गुत्ते गुत्तेदार कुप्पे करून ठेवले बघा. चालू आहे बघा सोयाबीन काढणं. हे आमचे गुत्तेदार अं, साडेसहाला शेतामध्ये कामाला लागले बघा. चालू आहे बघा. आज अं, आबाळ पण खूप आलेला आहे, थोडा सूर्य निघाला आहे. दाखवते मी. हे बघा, थोडं वळभर ठेवलेत. सतरा हो सोळा की सतरा माणसं आहेत बघा. हे बघा, हे वळभर राहिलं त्यांच्या पाती घेऊन उरलेलं. मी येण्याच्या आधी सुरू केले बघा. हे साडेसहाला शेतात पोहोचले. हे बघा, बघू शकता. गेली आमच्या कापसाच्या कडेला, मिरचीच्या कडेला गेले. अर्ध्याच्या वर म्हणजे झालं समजा. हे बघा, काय उडाले मग पण. अरे बापरे, खबरे माणसात का गुत्तेदार आमचे. हे बघा, बघू शकता कुप्पे कशा लाईनी टाकलेत बघा. हे बघा, हे बघा, आठच्या आधी होऊन जाते. हे बघा, आबाळ पण आले, धुकड फुकड जीव करायला. त्यांनी टाकलेत बघा पातीच्या पाती, कुपेच्या कुपे. किती सोपं जाते त्यांना भरायला. जिकडे तिकडे टाकले नाही तर किती छान लाईनीच्या लाईनी टाकली कुपे. हे बघा युट्यूब फॅमिली, सतरा माणसं आहेत बघा गुत्त्यामध्ये. झालं बघा, मी शेतात येईपर्यंत आटपत आलं बघा रान. हे बघा, आता थोडं राहिलं. एक दोन पातीचं दोन माणसं लगेच याला भिडले, तिकडून काढत यायले सुरुवात केली. हे बघा, हे बघा, चालू आहे बघा काम. सोयाबीन कापणं चालू आहे बघा. आमच्या गुत्तेदाराला लागली बघा एवढ्या लवकर तहान. आता पाणी आणायला जायचं आहे. <laughs> एक जण म्हणते व्हिडिओ करू नका, एक जण म्हणते टाका, इंस्टाग्रामवर टाका, यूट्यूबवर टाका, एक जण म्हणते काढू नका. <laughs> कलाकार आहेत गुत्तेदार.